त्यांचं कॅरेक्टर सादर करणं ही काही मस्करीची गोष्ट नाहीये. ज्ञानेश्वरीमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की माऊलींना कशाचा त्रास झालाय. माऊली सगळ्याचाच आनंद घ्यायचे.
आणि आम्ही कुठेही चुकलो किंवा आमचं वाक्य चुकलं तर लगेच अ, त्यांनी न चिडता आमच्याशी नीट बोलता छान आमच्याकडनं सगळं अ, करून घेतलं. लहान वयात एवढ्या थोर संतांची भूमिका करणं.
स्पॉट दादांचे मला मनापासून आभार मानावेसे वाटतात.
तर मग शेवटी मी असं केलं, कमॉन आता करूयात म्हणून अ, डोळे मिटले आणि तेव्हा झालं. माऊलींचं नाव घेतलं आणि त्यावेळी दोनदा मला ऐकू आलं नाही. शेवटी दिग्पाल दादा म्हणला, सोपान झोप. त्यावेळी मला ते- आणि त्याच वेळी परफेक्ट ऐकू आलं मला आणि मग मी झोपलो. <laughs>
आणि झोपला म्हणजे तो असाच्या असा झाला डायरेक्ट.
आमच्या सेटवरची दोन शेंडेफळं आहेत ही, त्याच्यामुळे ही दोन्ही शेंडेफळं अतिशय उत्तम आणि गोड आहेत.
रामकृष्ण हरी मंडळी, Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटाचा ट्रेलर अनावरण सोहळा आत्ताच पुण्यामध्ये पार पडलेला आहे आणि आत्ता माझ्यासोबत काही बालमंडळी आहेत जे अर्थातच या चित्रपटामध्ये एका महत्वाच्या व्यक्तिरेखेमध्ये दिसणार आहे, ज्यांच्या अर्थातच व्यक्तिरेखा आहेत संत निवृत्तीनाथ महाराज, त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराज, त्याचप्रमाणे सोपान काका आणि अर्थातच आपल्या लाडक्या मुक्ताई. चौघांनाही खरं तर अ, मी अभिनंदन करतो. इतक्या कमी वयामध्ये तुम्ही इतक्या म्हणजे पौराणिक ऐतिहासिक ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या सगळ्या तुम्ही साकारलेल्या आहेत. हे खरं तर अ, भाग्य एक कलाकार म्हणून तुमच्या सगळ्यांच्याच वाट्याला आलेलं आहे. मी खरं तर तुमच्याचकडे आता माईक देणार आहे. काय काय नेमकं घडलेलं होतं ते सगळं आपण प्रेक्षकांना सांगूया.
काय काय घडलं होतं असं सांगण्याबद्दलच्या गोष्टी तर बऱ्याच आहेत, कारण सेटवरती म्हणजे मज्जा अशी काही नाही झाली, कारण प्रत्येकच गोष्ट सिरियसली, कारण ज्ञानेश्वर महाराजांचं, निवृत्तीनाथ महाराजांचं, सोपान काकांचं, मुक्ताईचं चरित्र प्रचंड वेगळं आहे, सामान्य माणसाला झेपणारं नाहीये. त्याच्यामुळे त्यांचं कॅरेक्टर सादर करणं ही काही मस्करीची गोष्ट नाहीये. हसणं खेळणं त्यांच्या आयुष्याला आलं नाही. म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की माऊलींना कशाचा त्रास झालाय. माऊली सगळ्याचाच आनंद घ्यायचे, पण खरं बघायला गेलं तर नाही त्यांच्या वाट्याला आलं. त्यामुळे तिथे आनंद खूप होता, पण तितकंच वातावरण नरमही होतं.
आता साहिल म्हणाला तसं सेटवरच्या सांगण्याच्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण असं मला एक जाणवतं की सर्व सहकलाकारांनी आम्हाला खूपच अ, प्रोत्साहन दिलं आणि आम्ही कुठेही चुकलो किंवा आमचं वाक्य चुकलं तर लगेच अ, त्यांनी न चिडता आमच्याशी नीट बोलता छान आमच्याकडनं सगळं अ, करून घेतलं. आणि दिग्पाल दादाने अ, सर्व प्रश्नांची नीट उत्तरं दिली. म्हणजे मला दरवेळी सेटवर गेल्यावर आता टेक्नॉलॉजीबद्दल खूप अ, प्रश्न पडायचे की हा स्टँड काय आहे, हा स्किमर काय आहे, तर अ, ती माझी क्युरिओसिटी दादाने पूर्ण केली. अ, आणि खूप बरं वाटलं काम करताना, कारण एवढ्या लहान वयात एवढ्या थोर संतांची भूमिका करणं हे खूपच भाग्यवान गोष्ट आहे.
अ, मला जेव्हा कळलं की मी हा चित्रपट करतोय तेव्हा मला आठवलं की मी एवढ्या थोर संतांचं करतोय ज्यांनी त्यांच्या बाराव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि त्यांच्या लहान बहिणीला, त्यांच्या लहान भावाला समजू नीट छान काय म्हणतो सा छान समजून घेऊन वाढवलं.
समजून घेऊन
त्यामुळे मला आनंद झाला की मी हे केलं आणि छान वाटलं मला सेटवर.
बरं, अ, महत्वाचं म्हणजे जो चित्रपट अ, ज्यांच्यावरती आधारित आहे त्या म्हणजे संत मुक्ताबाई आणि अर्थातच अ, सगळ्यांच्या लाडक्या. अ, काय सांगशील तू, तुझ्या व्यक्तिरेखेवरती हा खरं तर हा चित्रपट आधारित आहे. अ, तू सगळ्यांसाठी तू प्रेरणास्त्रोत आहे तुझ्या भावंडांसाठी. अ, ही सगळी भूमिका जेव्हा तुझ्याकडे पहिल्यांदा आली, तुला दादानी विचारलेलं होतं, त्यावेळेला काय सांगशील?
मला खूप छान वाटलं जेव्हा ही भूमिका माझ्याकडे आली. खरं तर मी सेटवरती गेल्यानंतर ह्या भूमिकेबद्दल जास्ती गोष्टी जाणून घेतल्या किंवा आता हा म्हणाला तसं सगळी कॅमेरा किंवा शूटिंगची टेक्नॉलॉजी वगैरे सगळं मी दिग्पाल दादाकडून खूप शिकले आणि सेट सेटवरच्या काही गोष्टी मला खरंच खूप आवर्जून सांगाव्याशा वाटतील. ते म्हणजे अ, एक असा सीन होता जिथे अ, आम्ही ब्रह्मगिरीच्या जंगलात चालत असतो. तर सीन झाल्यानंतर लगेच आमचे स्पॉट दादा असायचे, ते आम्हाला धावत धावत येऊन चपला आणून द्यायचे. तेव्हा उन्हाळा होता, ते आम्हाला ताक आणून द्यायचे. थंडीच्या दिवसात सुद्धा थोडं थोडं शूटिंग असायचं, तेव्हा रात्रीच्या सीनला किंवा अगदी पहाटेच्या सीनला ते आम्हाला शाल वगैरे सगळं आणून द्यायचे. आम्हाला नाश्ता, जेवण सगळं उपयो उपलब्ध करून द्यायचे. त्याच्यामुळे स्पॉट दादांचे मला मनापासून आभार मानावेसे वाटतात. आणि हे सगळे म्हणाले तसं बाकी सहकला सहकलाकारांनी सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे आम्हाला काम करणं खूप इझी गेलं. आणि ही जी व्यक्तिरेखा अ, तुम्ही म्हणलात तसं आहे, ती खूप खूप सुंदर आणि खूप अ, काय म्हणतो अद्भुत अशी भूमिका आहे. त्याच्यामुळे मला ती करायला खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं.
सेटवर असे आम्ही मजा नाही केली, पण मजेचे प्रसंग झाले. म्हणजे हा, एकदा आपल्याबरोबर असं झालं होतं ना, अं, रात्री झोपण्याचा सीन होता, जेव्हा आपले आई वडील जात आहेत त्यावेळी आपण सगळे झोपलो होतो. त्यावेळी अं, जे सोपान काका आहेत, काय झालं होतं की त्याची पापणी मिटतच नव्हती. सांग तू काय झालं?
माझे डोळे मिचमिच होत होते आणि मी किती प्रयत्न केला तरी होत नव्हतं. मग शेवटी मी असं केलं, कमॉन आता करूयात म्हणून डोळे मिटले आणि तेव्हा झालं. माऊलींचं नाव घेतलं आणि त्यावेळी झालं.
आणि त्या- खरंच खरंच छान.
म्हणजे त्याच्या पापण्या त्याच्या पापण्यांचे जे शटर आहेत ते जाम झाले होते थोड्या वेळाकरता, ते शटर उघडले गेले.
आपण आपण म्हणू माऊलींनी त्यावेळी माझे डोळे बंद केले.
आणि त्या
म्हणजे
ने
नाही नाही म्हणजे बंद
हा.
आपण बरं, अ, त- आणि अजून एक झालं होतं त्याच सीन मध्ये की अ, ह्याचा क्लोजअप सुरू होता आणि आम्ही सगळे बाहेरनं बघत होतो.
त्यावेळी.
तर हा पाणी पिण्यासाठी बहुतेक बसला होता. तर दिग्पाल दादा त्याला म्हणाला की अभीर झोप. त्याला बहुतेक ऐकू हा ऐकू आलं नाही.
तेव्हा मला काय ऐकू आलं नाही. दोनदा मला ऐकू आलं नाही. शेवटी दिग्पाल दादा म्हणला सोपान झोप.
आणि तो
त्यावेळी मला ते- आणि त्याच वेळी परफेक्ट ऐकू आलं मला आणि मग मी झोपलो. <laughs>
आणि झोपला म्हणजे तो असाच्या असा झाला डायरेक्ट.
असा झोपलो मी. त्यामुळे अं, छान वाटलं तेव्हा सेटवरती पण.
आमच्या सेटवरची आमच्या सेटवरची दोन शेंडेफळं आहेत ही, त्याच्यामुळे ही दोन्ही शेंडेफळं अतिशय उत्तम आणि गोड आहेत. एक शेंडेफळ अख्खं सेट डोक्यावर घेतं आणि दुसरा शेंडेफळ सगळ्यांना
ओ एक आहे काही
ए नाही नाही नाही
जाऊन लाड करतं. पण
एवढं नाही.
नाही नाही.
दोन्ही खूप छान आहेत.
तसं तसं आपल्या चौघांचा सीन होतो ज्याच्यात आपण मिठी मारतो चौघांना एकमेकांना, तर त्याच्यात पण असं एकदा झालं होतं बा, आपल्याला ऐकूच आलं नव्हतं आणि आपण असेच कॅज्युअली फिरत होतो आणि सीन ऑलरेडी सुरू झाला होता.
हो, मी आलो होतो, मी आलो होतो बाहेर.
हो.
मला वाटलं तो.
नक्कीच. बरं, या सगळ्याच तुमच्या गप्पा ऐकून मला आता मनामध्ये खूप आतुरता निर्माण झालेली आहे अठरा एप्रिलची आणि अ, नक्कीच तुमची सगळी ही कामं आहे ही खरंच खूप विलक्षण झालेली आहे आणि या विश्वामध्ये खरं तर तुम्ही आत्ता बालवयापासूनच इतिहास घडवायला तुम्ही सज्ज झालेले आहात तुमच्या या भूमिकांच्या माध्यमातून. त्यासाठी मी तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी अगदी मनापासून सदिच्छा व्यक्त करतो. अ, अगदी मनापासून आभार आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही अल्ट्रा मराठी सोबत संवाद साधलात यासाठी. Thank you so much. Ramakrishna Hari.